जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वैष्णवनगर या ठिकाणी आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, अर्थतज्ञ, जगामध्ये ज्या काही डिग्र्या होत्या त्या सर्व डिग्र्या, शैक्षणिक डिग्र्या घेऊन ज्ञानपंडित झालेले, प्रकांड पंडित झालेले, जगामधील जवळपास 64 देशामध्ये ज्यांची आज जयंती साजरी होते, असे महामानव, महापुरुष, अनेकांचे उद्धारक, या भारत देशाचे, कोणाला बोलू नका, या भारत देशाचे आधुनिक शिल्पकार, या भारतीय संस्कृतीला साजेसा अशी राज्यघटना देणारे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज आपण या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. आणि तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल तुमचं हृदयातून हृदयातून तुमचं हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, आज आपण जयंतीनिमित्त एक वेगळं काहीतरी करायचं आम्ही ठरवलं होतं आणि ते वेगळं असं होतं की बाबासाहेबांकडून आपण काय घ्यायचं, तर बाबासाहेबांकडून आपण त्याग घ्यायचा, कष्ट घ्यायचे, कष्ट हे संस्कार घ्यायचे, त्यागायचं. काय त्यागायचं? यांनी जे काही त्यागलं म्हणून आज आपण त्यांची जयंती साजरी करतो. जर त्यांनी असं समजलं असतं, असं ठरवलं असतं की मी जीवनात काहीच त्यागणार नाही, मी आनंद त्यागणार नाही, मी सुख उपभोगणार आहे, तर आज आपण त्यांची जयंती साजरी केली नसती. तर हे त्यांच्याकडून घ्यायचे. शिक्षण शिकण्याचं जे काही सगळ्यात महत्त्वाचं शिक्षणाला त्यांनी अस्त्र मानले, शस्त्र मानले, ते शिक्षण शिकण्याची, शिक्षणाची ज्योत मनामध्ये पेटवण्याची तुमच्यामध्ये, तुमच्या मुलांमध्ये, कोणी वयाच्या कोणालाही शिक्षणाचं बंधन नाही. हे सगळं घेण्याची गरज आहे बाबासाहेबांच्या जयंती निमित्त. आणि म्हणून आज आपण आपल्या शाळेमध्ये 5 तास वाचन प्रकल्प घेत होतो. अध्यक्ष महोदय, 5 तास वाचन प्रकल्प हा अभिनव असा उपक्रम आपण पहिल्यांदा आपल्या शाळेमध्ये, इवन मी तर एवढं तुम्हाला कॉन्फिडन्सली सांगू शकतो की रेकॉर्डली सांगू शकतो की आपल्या जिल्ह्यामध्ये पहिला असा उपक्रम असेल की आज आपण आपल्या शाळेमध्ये घेत होतो. मात्र त्याला पाहिजे तसा प्रतिसाद आपल्या गावकऱ्याकडून भेटला नाही, आपल्या नवतरुण मुलांकडून भेटला नाही आणि म्हणून हा काही तेवढा सक्सेस झाला मला दिसत नाही. कारण 5 तास म्हणजे आपण ही जयंती आपण 9 वाजेपर्यंत संपवणार होतो, 9 ते 2 अशा पद्धतीनं 5 तास वाचन करायचं होतं. आपल्याला जीवनामध्ये भरपूर काही करायचं आहे. आपण खाण्यासाठी जगतो आहोत, खाणे, झोपणे, कामाला जाणे हेच रडगाणं आपलं सुरू आहे. पण वाचन केल्यानंतर ती माणसं आपल्याला, मेलेली माणसं, जी महान माणसं होती, ती माणसं आपल्यासोबत बोलतात, त्या माणसासोबत आपण हितगुज करतो किंवा ती माणसं आपल्याला सांगतात की बाबा हो, माझं जीवन असं कष्टमय होतं, तर तुम्हीही आमच्या जीवनापासून काही शिकलो तर तुम्ही काही बनू शकता, असं ती माणसं आपल्यासोबत बोलतात. म्हणून पुस्तकं वाचणं खूप गरजेचं आहे. म्हणून एक पुस्तक किंवा जी काही आमच्या शाळेमध्ये पुस्तकं आहेत ती पुस्तकं वाचायचा हा उपक्रम आपण शाळेमध्ये आज घेणार होतो, पण ती काही तेवढ्या प्रमाणात सक्सेस झालेला मला दिसत नाही.
काही हरकत नाही, पण ही जयंती आहे, ही जयंती आपल्याला नाचूनही आणि वाचूनही साजरी करायची आहे. ठीक आहे. बाबासाहेबांची जयंती आहे, 365 दिवस किंवा 364 दिवस तुम्ही वाचनामध्ये घाला, त्यांचं जीवन जगण्याचा प्रयत्न करा. मात्र आजचा दिवस तुम्ही नाचून घाला, नाचून आनंद उत्सव साजरा करा, करणारे करतात. ठीक आहे. तर मग आपल्या शाळेमध्ये पण आपल्या काही विद्यार्थिनींनी त्यांच्या पद्धतीनं त्यांनी काही गाणे डान्स बसवलेला आहे, तर ते डान्स आपल्याला या ठिकाणी आपल्याला परफॉर्म ते करणार आहेत, त्यांना आपल्याला दाद द्यायची आपल्या एवढ्यामध्ये. हा. एकही असला तर मी एक पिक्चर बघितला होता, अख्खा हॉल बंद होता आणि तो जो काही हे होता हिरो, जे आपल्या कामावर प्रेम करणारा, आपल्या प्रेयसीवर प्रेम करणारा, त्याने अख्खं हॉल बुक केलं होतं. आणि त्या हिरोईनने शेवटी परफॉर्म केल्यानंतर म्हटलं होतं की मला असं वाटलं नाही की इथे एकच प्रेक्षक आहे. जेवढी दाद त्या एकाने अख्ख्या हॉलची दिली होती, तसं आता आपल्या गावातले नाही येत, तर त्या गावातले जे कोणी नाही त्यांची जागा आपण भरून काढूया आणि या मुलांना आपण इथं मोटिवेट करूया. तत्पूर्वी महापुरुषांचे जे काही महापुरुष आहेत, या महापुरुषांच्या त्यांच्या त्यागाचं स्मरण करण्यासाठी त्यांना आपण या ठिकाणी आज वंदन करणार आहोत. आपल्या शाळेचे नवनियुक्त उपाध्यक्ष आणि पांडुरंग भाऊ पिंपळगी हे देखील आहेत. तर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या तत्पूर्वी जे काही आपले मान्यवर इथं आहेत किंवा जे आपले गावातले बांधव इथं आहेत, त्यांनी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांना तुम्ही पुष्पहार अर्पण करायचं, पुष्प व्हायचं आहे. पुष्पहार अर्पण करण्यासाठी आपण आज आपले नवनियुक्त उपाध्यक्ष आहेत, त्यांना आपण आजचा हा मान देऊया. चालेल? तर मी पहिल्यांदा आपल्या पांडुरंग भाऊ पिंपळगी यांना विनंती करतो की त्यांनी अगरबत्ती आणि पुष्प अर्पण करावं.